Republican Party of India Khandala तालुक्याच्या वतीने लोणंद पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे की महाराष्ट्राबरोबर सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात पाऊस कमी झाल्याने दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झालेला असून बळीराजा चिंताग्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्यांना आर्थिक गोष्टींना सामोरे जावे लागत आहे. खंडाळा तालुक्यातील शेतकरी शेतीबरोबर जोडधंदा म्हणून पशुपालनाचा व्यवसाय करतात. अशातच फलटण तालुक्यातील कुसूर या गावातील संदीप लालासो नरुटे व आकाश नामदेव जमदाडे यांनी खेड बुद्रुक येथील शेतकऱ्यांना तुम्हाला गाईगुरांना गोठ्यांची प्रकरणे करून देतो, तसेच तुम्हाला बाकीच्यांपेक्षा एक दोन रुपये जास्त दुधाला दर देतो, तुम्हाला फुकट गुरे तपासणीसाठी डॉक्टर देतो, अशी बरीच आमिषे दाखवली. खेड बुद्रुक येथील शेतकऱ्यांना दूध चालू करायला लावले. आकाश नामदेव जमदाडे हा टेम्पो घेऊन दूध घेण्यासाठी येत होता. एक महिना शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केल्यानंतर दुधाचे पगार देण्यासाठी टाळाटाळ केली. तसेच शेतकऱ्यांनी विचारले की तुमचा तसेच शेतकऱ्यांनी विचारले की तुम्ही आमचा दुधाचा पगार का देत नाही? याच्या अगोदर संदीप नरोटे हे दुधाचा पगार करत होते, त्यांनाही शेतकऱ्यांनी फोन केला होता, ते सुद्धा टाळाटाळ करीत राजकीय पुढाऱ्यांचे नाव सांगून शेतकऱ्यांना दबाव टाकत होते. दुधाचा पगार हा दर पंधरा दिवसांनी एकदा होतो. दीड दोन महिने उलटले तरी ते शेतकऱ्यांना पगार देत नाहीत. तसेच दुधाचा पगार मागितला तर शिवीगाळ दमदाटी करून धमक्या देत आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी रिपब्लिकन पक्षाचे खंडाळा तालुका अध्यक्ष पवन धायगुडे पाटील यांना लेखी तक्रारी अर्ज केल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लोणंद पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे की शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक करणाऱ्यांवर तत्काळ गुन्हे दाखल करा, अन्यथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब ओहाळ यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. तसेच काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी तसेच शेतकरी वर्ग उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष तळागाळातील लोकांना न्याय द्यायचं काम करणारा पक्ष आहे. आता सध्या आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राबरोबर खंडाळा तालुका सातारा जिल्ह्यामध्ये आता सध्या दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. दुष्काळी परिस्थिती ह्यासाठी निर्माण झाली आहे की पर्जन्यमान कमी असल्यामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. ह्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशातच खंडाळा तालुक्यातील खेडबुद्रुक येथील बरीच शेतकरी व लोक आहेत की त्यांची फसवणूक झालेली आहे. की अशी फसवणूक झालेली आहे की एक कुसूर कुसूर ह्या गावचा संदीप नरुटे व आकाश जमदाडे यांनी खेडबुद्रुक येथील शेतकऱ्यांना आमिषे दाखवली की तुम्हाला गायगुरांचे प्रकरण करून देतो, गोट्याचं प्रकरण करून देतो, तुमच्या दुधाला बाकीच्यांच्यापेक्षा चार दोन रुपये वाढवून दर देतो, अशी बरीच आश्वासनं दिली आणि त्यांना दूध चालू करायला लावलं. दूध चालू केल्यानंतर ना एक महिना दीड महिना चांगल्या पद्धतीनं त्यांना पगार बिगार देत होते. त्यांना शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आणि ह्याच्यानंतर त्यांना शेतकऱ्यांना वेठीस धरायचा प्रयत्न केला की दुधाचा पगार हा पंधरा दिवसाला होतो. त्यांना महिना महिना लावला की त्यांना दुधाचा पगार ह्या शेतकऱ्यांना दिलाच नाही. शेतकऱ्यांनी त्यांना विचारणा केली असता की आमच्या दुधाचा पगाराचं काय झालं, तर ते नरुठे व तो आकाश जमदाडे हे वारंवार त्या शेतकऱ्यांना सांगत होते की आज देतो, उद्या देतो, नंतर देतो. असे असे करता करता त्यांना त्या शेतकऱ्यांना खेळोखेळीची त्वरा दिली किंवा त्या दोघांनी त्या शेतकऱ्यांना राजकीय पुढाऱ्यांची नावं सांगून अमक्या अमक्या डिरेल जाते, तुमचे पैसे काय मिळवणार का, त्यांना धमकी देऊ लागली. पैसे शेतकरी मागा गेल्यानंतर त्यांना धमक्या देऊ लागली. ह्याच्यानंतर ह्यांना आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला लेखी अर्ज केला की अशी अशी तक्रार आलेली आहे. आल्यानंतरनं आम्ही त्याचा विलंब न करता आम्ही डायरेक्ट लोणंद पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात असं आम्ही म्हटलेलं आहे की जेणेकरून जे संबंधित कोणी असतील ते जो जमदाडे आणि तो जो कोण नरुटे असेल तो त्यांना लवकरात लवकर ह्यांचे पैसे त्यांना काय असतील ते कष्टाचे पैसे त्यांना देऊन टाकावं. आणि जर असं नाही केलं तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ निकाळजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे मार्गदर्शक राज्य उपाध्यक्ष दादासाहेब होवाळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भविष्यात जर ह्याच्यावर कठोर कारवाई नाही केली, आमचं मागणी अशीच आहे की ह्या त्वरित लवकरात लवकर हे जे असतील संबंधित कोण त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, ते फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. एवढं बोलतो. जय भीम, जय मल्हार.